नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघतोय भेंडी आणि बटाट्याची चवदार अतिशय खमंग अशी भाजी. इथे सगळ्यात आधी दोन मिरच्या बारीक चिरलेल्या, आल्याचा एक तुकडा आणि एक बटाटा आपण घेतलेला आहे. तसंच भेंडी आपण अशी तिरकी तिरकी कापलेली आहे आपण बघतोय, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आधीच सगळं तयारी करून ठेवलेली आहे. बटाटा हा बा असा काप केलेले आहेत बटाट्याचे. आता इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये छान लोखंडी कढईमध्ये तेल तापलं की त्यामध्ये जिरे, मिरची आणि आपण आलं घातलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, ते सगळं हलवून घेतलेलं आहे. यानंतर आपण बटाटा जो बारीक असे उभे काप करून घेतलेले आहेत, थोडेसे लहान मोठे, ते आपण घातलेले आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये भेंडी घातलेली आहे. आता यामध्ये जो बटाटा घेतला आहे तो आपण उकडून घेतलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे. आपण बघतोय आता की छान आपल्या लोखंडी कढईमध्ये भाजी केल्यामुळे खरपूस खमंग होते. आता वरून थोडंसं आपण मीठ वरून घालणार आहोत, कारण भेंडी घातल्यानंतर थोडंसं मीठ आणि तिखट दोन्ही पण आपण घालतोय. आता इथे धनेपूड घातलेली आहे, थोडंसं साखर घातलेली आहे. तुम्हाला साखर स्किप करायची असली, साखर नसली घालायची तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. आता यामध्ये आपण तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि साखर आपण ऑप्शनल केलेली आहे, कारण ती सगळ्यांनाच आवडते असंही नाही. आता आपण छान खरपूस खमंग सगळी भाजी छान परतून घेतोय अशा पद्धतीने. यानंतर आपण दोन मिनटं जरा झाकण ठेवणार आहोत, ज्यामुळे ती छान वाफ येईल. अशा प्रकारच्या भाजीला आपण मसाला कुठलाही वाटण करून घातलेला नाही किंवा खोबरं किंवा दाण्याचं कूट वगैरे काहीच घातलेलं नाही. अगदी साध्या पद्धतीने आपण ही छान खमंग खरपूस भेंडी आणि बटाट्याची भाजी आपण केलेली आहे. कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thanks for watching.